प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 3 जुलैच्या भागामध्ये मुक्ता कपड्यांच्या घड्या घालून रूममध्ये येत असते. त्यावेळेला ती सागरला धडकते. सागरला धडकल्यावरती ती म्हणते, काय हे सागर, म्हणजे मी मोठ्या मुश्किलीने एका हाताने घडी घालून त्या ठेवण्यासाठी आणत होते. सागर म्हणतो, मग मी करतो ना घड्या. यावरती मुक्ता म्हणते, दोन हातांनी न जमणारी गोष्ट तुम्ही एका हाताने कशी काय करू शकणार? सागर म्हणतो, माझा एक हात आणि तुमचा एक हात, आपण दोघांच्या दोन हातांनी मिळून छानपैकी घड्या घालूया की. असं म्हणत असताना मुक्ता आणि सागरची एकमेकांना टक्कर होते. मग पुन्हा एकदा टक्कर देऊन शिंग येऊ नये म्हणून दोघं जण सॉर्ट आउट करतात. त्याच वेळेला आता सागर एक हात आणि मुक्ता एक हात असं करत छानपैकी मुक्ताच्या साडीच्या घड्या घातल्या जातात. दोघं जण हे क्षण सुद्धा छान एन्जॉय करत असतात आणि आता साडीची घडी घालून होते सुद्धा. दुसऱ्या दिवशी उठल्यावरती मुक्ता आता बाहेर येते आणि आता ती आपल्या हातावरची मेहंदी प्रेमाने पाहत असते. त्याच वेळेला तिचं लक्ष सागरकडे जातं. सागर छानपैकी झोपेत असतो आणि मुक्ताला सईचं बोलणं आठवतं की जर प्रेम असेल तर हातावरची मेहंदी खूप छान रंगते आणि मुक्ताच्या हातावरची मेहंदीला चांगलाच रंग आलेला असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सागर उठतो आणि तो म्हणतो, बघू बघू तुमच्या हातावरची मेहंदी मला दाखवा. मुक्ता म्हणते, बघू तुमची मेहंदी. यावरती सागर म्हणतो, आधी तुम्ही दाखवा. पण मुक्ता मेहंदी दाखवायला काही तयार नसते. मग सागर म्हणतो, ठीक आहे, जोपर्यंत तुम्ही मेहंदी दाखवत नाही तोपर्यंत मी सुद्धा माझ्या हातावरची मेहंदी काही तुम्हाला दाखवणार नाही. असं म्हणत असताना सागर उठतो, मुक्ताचा हात धरतो, मुक्ताला आपल्या जवळ खेचतो आणि आता तिच्या हातावरची मेहंदी पाहण्याचा प्रयत्न करतो. धुतलेले मुक्ताचे केस छानपैकी मागे करतो आणि तिला आपल्या जवळ घेतो. हे सगळं करत असताना मुक्ता लांब जाण्याचा प्रयत्न करते, पण सागर मात्र तिला आपल्यापासून लांब काही जाऊ देत नाही आणि दाखवा बघू मेहंदी, जोपर्यंत तुम्ही मेहंदी दाखवणार नाही तोपर्यंत मी तुम्हाला काही सोडणार नाही असं म्हणत आता मात्र सागर मुक्ताला मेहंदी दाखवायला सांगतो. फायनली मुक्ता सागरचं नाव असलेली मेहंदी दाखवते. सागर ती मेहंदी पाहतच बसतो. किती छान रंगली मेहंदी, मग माझी मेहंदी इतकी नाही रंगली बघा तरी. असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, तुमचं तुम्हाला माहिती. यावरती सागर म्हणतो, चांगलंच आहे की मी काढलेली मेहंदी आहे, माझ्या बायकोच्या हातावरती माझंच नाव लिहिलंय, ते तुमच्या मुली नाही का म्हणतात. म्हणजे ज्याच्या नावाची मेहंदी आपण काढतो ती मेहंदी जास्त रंगली की त्या माणसाचं आपल्यावरती खूप प्रेम असतं. असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, नाही नाही, हे असं नसतं काही. मग असं असेल तर माझी सुद्धा मेहंदी तुमच्या हातावरची रंगली नाही म्हणजे माझं तुमच्यावरती असं म्हणत मुक्ता आता एकदम शांत बसते. त्यावेळेला सागर म्हणतो, बोला ना, काय बोलताय? त्यावरती मुक्ता म्हणते, काही नाही. सागर म्हणतो, असं नाही हा, मी नीट ऐकलं नाही, जे काही बोलायचे ते स्पष्ट बोला बरं. यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही, काहीच नाही. आणि मुक्ता चक्क गोड लाजते. सागरवरील तिच्या प्रेमाची एक प्रकारे तिने ही अशी कबुली दिलेली असते, पण सागरला अगदी स्पष्टपणे ती कबुली हवी असते. मुक्ता चक्क लाजते आणि सागरच्या मिठीतून मम्मी आल्या असं म्हणत निसटून जाते. सागर मात्र मुक्ता नाव लिहिलेली आपल्या हातावरची मेहंदी आता पाहतच बसतो. तोपर्यंत सावनी काल घडलेल्या प्रकाराचा विचार करत असते. आता या सगळ्या प्रकारामध्ये हर्षला कसं मनवू, काय करू? हर्षच्या बाबतीत ती आता खूपच पॉझिटिव्ह झालेली असते, कारण घडलेला हा प्रकार याच्यामुळे हर्ष आपल्यावरती चिडला असेल तर त्याचा राग कसा काढू हे तिला काही कळतच नसतं. आता हर्षचा राग काढण्यासाठी सावनी आता त्याच्या घरी जाण्याचं ठरवते. घरी जाण्याचं ठरवते आणि ती विचार करते, काहीही झालं तरी आता मेहंदीला जे गिफ्ट आलेत ना ते गिफ्ट घेऊनच मी आता हर्षकडे जाते, जेणेकरून निमित्त सुद्धा भेटेल त्याच्याशी बोलण्याचं आणि मला त्याला सांगता पण येईल की माझ्या मनात काय आहे ते. असं म्हणत मग मात्र सावनी आता सगळे आलेले गिफ्ट उचलते आणि जाऊन त्याला भेटण्याचं प्लॅनिंग करते. सगळे गिफ्ट घेते, ती फोन लावते, पण हर्ष काही फोन उचलत नाही, तो चिडलेला असतो. मग आता इकडे ती ड्रायव्हरला सांगते, ड्रायव्हर गाडी काढा, आपल्याला जायचं आहे हर्षच्या इकडे, ही सगळी गिफ्ट्स आणि गाडीत ठेवा. असं म्हणत सावनी हर्षकडे जायला निघते. तोपर्यंत मुक्ता आता सगळे कपडे वॉशिंगसाठी काढते आणि वॉशिंगसाठी सागरचे कपडे काढत असताना त्याच्यामध्ये असलेल्या ट्राउझरमध्ये 15 लाखाचं बिल तिला दिसतं आणि आता हे बिल कसलं असा विचार करत सागरने 15 लाख रुपये कशासाठी खर्च केले, म्हणजे फॅमिलीमध्ये कोणत्या इव्हेंटसाठी किंवा फॅमिलीसाठी कोणासाठी खर्च केलेले मला तर काही आठवत नाहीये, मग हे पैसे खर्च कशासाठी केले ते काही नाही. 15 लाख म्हणजे खूप मोठी अमाऊंट आहे, मला ताबडतोब सागरला विचारायलाच पाहिजे. असं म्हणत मग मात्र मुक्ता आता सागर सागर असं म्हणत त्यांना आता भेटायला येते. सागर म्हणतो काय झालं? यावरती मुक्ता म्हणते तुमचा ना खर्च जरा अतिच वाढलाय, हे 15 लाख रुपये कसलं आहे, म्हणजे आपण जाऊन आल्यानंतरचं हे बिल आहे, त्यामुळे असं म्हणू नका की आपण गेलो तेव्हाचे खर्च आहे ते, त्यामुळे तुम्ही मला सांगा हे 15 लाखाचं बिल कसलं आहे बरं? यावरती मग मात्र सागर आता गडबडतो आणि सागर विचार करतो अरे बापरे, म्हणजे या सगळ्यामध्ये मी यांना सरप्राईज देणार होतो पण यांनीच ते सगळं बघितलं आणि माझ्या सरप्राईजची वाट लावली. त्यावरती मुक्ता म्हणते तुम्ही कोणाला गिफ्ट दिलेत का, बोला लवकर, 15 लाख रुपये. यावरती सागरला युक्ती सुचते. सागर म्हणतो हो तर गिफ्ट दिले ना सावनीला. यावरती मुक्ता म्हणते सावनीला 15 लाखाचं गिफ्ट? मुक्ता थोडीशी रागातच येते. त्यावरती सागर म्हणतो काय झालं, तुम्हाला राग आलाय का? मुक्ता म्हणते मला कशाला राग येईल. यावरती सागर म्हणतो तुम्हाला पण सेम गिफ्ट देऊ का मी? मुक्ता म्हणते काही गरज नाहीये, मी मागितल्यावर ती गिफ्ट द्यायची, तुम्हाला जर गिफ्ट द्यायचं असतं तर तुम्ही आधीपासून मला गिफ्ट दिलं असतं.
सागर म्हणतो, अच्छा म्हणजे तुम्हाला गिफ्ट हवे तर थांबा, मी आत्ताच्या आत्ता लगेच तुम्हाला गिफ्ट ऑर्डर करतो. असं म्हणत सागर आता मुक्तासाठी गिफ्ट ऑर्डर करत असतो. पण मुक्ताला मात्र आता खूप राग आलेला असतो की सावनीला इतकं महागडं गिफ्ट द्यायची काय गरज होती आणि ते पण मला न सांगता, असा विचार करत मग मात्र आता मुक्ता थोडीशी रागातच असते. तोपर्यंत सागरने मुक्तासाठी तेच ऑर्डर केलेलं असतं जे त्याने सावनीला मेहंदीला गिफ्ट दिलेलं असतं. आता इकडे सगळे गिफ्ट घेऊन सावनी हर्षला भेटायला येते. हर्षला भेटायला आल्यावरती हर्ष म्हणतो, अगं हे गिफ्ट म्हणजे मेहंदीला कोण गिफ्ट देतं? यावरती सावनी म्हणते, अरे आपण ना बाय फॉरगेट करून लोकांना आमंत्रण दिले ना, म्हणजे काही लोकांना मेहंदीला, काही लोकांना संगीत, काही लोकांना एंगेजमेंट, काही लोकांना लग्न, असं असल्यामुळे लोकांनी एकाच दिवशी गिफ्ट आणलेले दिसत आहेत. म्हणून मला असं वाटतंय की आपण ना जोडीने मिळून हे गिफ्ट खोलूया की, असं म्हणत मग मात्र आता इकडे खूप मोठे सगळे गिफ्ट खोलण्याचा दोघांचा प्रोग्राम चालू होतो. त्यावरती हर्ष एक एक करत कुणी कुणी काय काय गिफ्ट दिले हे पाहत असताना अचानकपणे त्याचं लक्ष एका गिफ्टकडे जातं आणि फ्रॉम सागर कोळी, म्हणजे तुझ्या एक्स हजबंडने तुझ्यासाठी गिफ्ट दिले, सिरियसली, असं म्हणत तो तेच गिफ्ट फोड असं आता सावनीला आग्रह करतो. तोपर्यंत इकडे आता कुरिअर बॉय येतो आणि आता सागर त्याच्याकडून आपण जे ऑर्डर केलेलं गिफ्ट आहे ते गिफ्ट रिसीव्ह करतो आणि सागर त्याला OTP सांगून गिफ्ट घेऊन आत येतो. गिफ्ट घेऊन आत आल्यावरती इकडे आता मुक्ताला ते तो गिफ्ट देतो. मुक्ता म्हणते, मला कशाला गिफ्ट? यावरती सागर म्हणतो, असं कसं, मघाशी तुम्हीच तर म्हटला होतात ना की मला गिफ्ट हवे. यावरती मुक्ता म्हणते, मला नको आहे गिफ्ट. तोपर्यंत इकडे आता सावनी गिफ्ट उघडायला लागते. हर्ष म्हणतो, हे बघ तुझं पर्सनल असू शकतं, त्यामुळे तू एकटीनेच गिफ्ट उघडून बघ. असं म्हटल्यावरती मग मात्र सावनी गिफ्ट खोलते आणि गिफ्टमध्ये असतो तो म्हणजे कुकर. कुकर पाहिल्यावरती इकडे आता हर्षला काही हसू आवरत नसतं. सिरियसली सावनी, म्हणजे तुझ्या एक्स हजबंड सागर यांनी तुला मेहंदीचं हे कुकर गिफ्ट दिलंय आणि इकडे तेच गिफ्ट मुक्तासाठी आलेलं असतं. यावरती मुक्ता म्हणते, सिरियसली सागर, तुम्ही सावनीला कुकर गिफ्ट दिलाय? यावरती सागर म्हणतो, हो, तुम्हीच तर हट्ट करत मागे लागला होतात की सावनीला काहीतरी गिफ्ट द्या, सावनीला काहीतरी गिफ्ट द्या, म्हणून मी सावनीला गिफ्ट म्हणून कुकर दिला. मुक्ताला हसू अनावर होतं आणि 15 लाखाचं गिफ्ट सागर दिलेलं नाहीये तर सावनीला कुकर दिलाय याचा तिला खूप खूप आनंदच व्हायला लागतो. आणि मुक्ता सारखी सारखी हसतच, सिरियसली सागर, तुम्ही हे गिफ्ट दिलं तिला, असं 10 वेळा बोलते. सागर म्हणतो, हो, म्हणजे प्रेम असो किंवा नसो पण संसारामध्ये जेवणासाठी कालवण भातच पाहिजे ना. यावरती मुक्ता म्हणते, सिरियसली म्हणजे तुम्हाला वाटतंय का की ही सावनी या कुकरमध्ये सो कॉल्ड तुमचं ते फिश करी आणि राईस करून त्याला खायला घालेल? यावरती सागर म्हणतो, हे बघा, काहीही असू दे, तिने राईस करी करू दे किंवा कसली अजून फिश करी करू दे किंवा ती त्या कुकरमध्ये बसू दे, मला काही देणं घेणं नाहीये, तिला जे करायचं ते करू दे. तुम्ही कशाला, तुम्ही म्हटलात ना मला तेच गिफ्ट पाहिजे म्हणून मी तुम्हाला गिफ्ट घेऊन आलोय, तुम्ही ठेवा हा कुकर आपल्या किचनमध्ये. असं म्हणत आता मात्र सागर मुक्ताला जे गिफ्ट सावनीला दिलंय ते दाखवतो आणि मुक्ताचं हसू काही थांबता थांबतच नसतं. मुक्ताला इतका आनंद झालेला असतो सागरने कुकर दिल्याबद्दल. जी मुक्ताची अवस्था असते तीच हर्षची अवस्था असते. हर्ष सुद्धा हसून हसून पुरे वाट होते आणि सिरियसली सावनी, तुझ्या एक्स हजबंडने तुला कुकर दिला म्हणजे त्याला काय वाटलं कुकरमध्ये तू जेवण वगैरे करशील, काय बोलायचं काय, असं म्हणत आता मात्र हर्ष सारखा हसत असतो, सावनीला चिडवत असतो आणि तो म्हणतो सिरियसली म्हणजे त्याला वाटलं असेल की तुझ्याकडे कुकर पण नाही आहे आणि काहीतरी तू खायला करून घालावंस म्हणून दिलाय का. यावर ते सावनी म्हणते हर्ष जाऊ दे ना, अरे किती त्या गोष्टीवरती हसत बसशील, त्याने काय दिलंय यापेक्षा जास्त महत्वाची गोष्ट आहे की तू हसलास. असं म्हणत आता मात्र बाकीचे आपण गिफ्ट बघूया की बाकी लोकांचं माझ्यावरती इतकं प्रेम आहे, मी इतकी लवेबल आहे, ते लोक मला इतकं प्रेम करतात, त्यांचं बघ, त्या सागर कोळीचं काही बघू नको, चल आपण पुढचे गिफ्ट बघूया. पण त्याच वेळेला हर्ष काही ऐकायला तयार नसतो. हसून हसून हर्षची पुरे वाट झालेली असते. सावनीला असं हे छेडण्यासाठी हर्षला खूप आवडत असतं आणि सावनीचा मात्र रागाने नुसता नुसता जळफळाट होत असतो. त्याच वेळेला सावनीचं लक्ष हर्षच्या असलेल्या एका फाईलकडे जातं. म्हणजे हे सगळे गिफ्ट बघत असताना तिथे एक अचानकपणे फाईल पडते. ती फाईल पडल्यावरती आता मात्र हर्ष थोडासा गडबडतो. हर्ष गडबडतो आणि आता सावनीकडे पाहायला लागतो. सावनीकडे हर्ष ज्या वेळेला पाहायला लागतो त्यावेळेला सावनी आता गडबडते आणि ती फाईल आपल्या हातामध्ये घेते. बघू काय आहे, बघू काय आहे असं म्हणत ती आता ती फाईल आपल्या हातात घेते. त्यावेळेला हर्ष ती फाईल लपवायला बघतो. मग मात्र सावनी हट्टाला पेटते, नाही मला आता पाहायचंच आहे की त्या फाईलमध्ये काय आहे असं म्हणत ती ती फाईल त्याच्याकडून हिसकावून घेते आणि आता ती फाईल उघडून पाहायला लागते. इकडे वेळोवेळेला हर्षच्या चेहऱ्याचे रंग बदलत असतात, कारण सावनीने फाईल पाहिल्यामुळे जबरदस्त उलगडा आता सावनीने झालेला असतो. जी गोष्ट हर्ष लपवण्याचा प्रयत्न करतोय असं सावनीला वाटत असतं, त्यामुळे सावनी ती आता रागारागात फाईल उघडते आणि सिरियसली हर्ष असं म्हणत ती फाईल ती वाचायला लागते. हर्ष मान खाली घालून तिकडे नुसता उभा असतो. काहीही न बोलणाऱ्या हर्षला आता 10 वेळा सावनी एकच प्रश्न विचारत असते, हर्ष बोल काय आहे हे सगळं असं म्हटल्यावर ती हर्ष मान खाली घालतो. इकडे आता मुक्ताची हसून हसून पुरे वाट झाल्यावरती अचानकपणे मुक्ताला आठवतं, एक मिनिट, म्हणजे तुम्ही जर का सावनीला हे गिफ्ट दिलं होतं तर मी तुम्हाला 15 लाखाची रिसीट दाखवली होती, त्या रिसीटचं काय झालं? त्या रिसीटवरती तुम्ही मला म्हटलात ना की मी सावनीला गिफ्ट दिलं म्हणून, मग सावनीला 15 लाखाचा काय हा कुकर आहे? यावरती सागर म्हणतो नाही हो, 1500चा पण नाहीये हा कुकर.
यावरती मुक्ता म्हणते, असं काय करताय, मग 15 लाखाचा काय हिशोब? तुम्ही मला 15 लाखाचा हिशोब पहिले सांगा. त्यावरती आता मात्र सागर गडबडतो आणि म्हणतो, असं काय करताय, ऐका तरी. यावरती मुक्ता म्हणते, नाही, तुमची कोणती गर्लफ्रेंड आहे का? तुम्ही कोणाला पैसे दिलेत का? तुम्ही कोणाला गिफ्ट दिलेत का? लवकर बोला. यावरती सागर म्हणतो, नाही नाही, आता माझा विश्वासच बसलाय. त्या दिवशी लपून छपून ज्या वेळेला माझा मोबाईल तुम्ही चेक करत होता ना, तेव्हा मला वाटलं की नाही नाही, तुम्ही म्हणजे तशा काही नाही आहात, पण नाही नाही, तुम्ही तशाच आहात इतर मुलींसारख्या. आत्ता मला खात्री पटली, माझा मोबाईल चेक करता, माझं ट्राउझर चेक करता, आता मला पुरेपूर खात्री पटली आहे की तुम्ही तशाच आहात. मुक्ता म्हणते, हे बघा, विषय भरकटवू नका, मी आत्ताच्या आत्ता जाऊन मम्मींनाच सांगून येते की तुम्ही 15 लाख रुपये उडवून आलात ते. मग सागर म्हणतो, एक मिनिट थांबा, म्हणजे तुम्ही बायका सगळ्या अशा आहात ना की कोणतीही गोष्ट तुमच्यापासून लपून ठेवायची म्हटली तरी लपत नाही. अहो 15 लाखाची ज्वेलरी मी ऑर्डर केली तुमच्यासाठी, तुमच्यासाठी 15 लाखाची ज्वेलरी बुक केली आणि त्याचं हे बिल आहे, पण मी तुम्हाला सरप्राईज देणार, पण त्या सरप्राईजची सगळी वाट लावलीत तुम्ही. असं म्हणत सागर आता मुक्ताला सरप्राईज काय आहे हे ऑलरेडी सांगून टाकतो आणि माझ्या सरप्राईजची वाट लावल्याबद्दल चिडतो सुद्धा. इकडे आता सावनीने ती फाईल पाहिलेली असते. सावनीने फाईल पाहिल्यावरती मग मात्र सावनी आता हर्षकडे पाहते आणि हर्ष तू बँकरप्ट झालायस. हर्षने खोटे खोटे कागदपत्र बनवून आपल्याकडे काहीच प्रॉपर्टी नाहीये, आपण सगळे बँकेच्या कर्जामध्ये डुबलोय आणि ह्या सगळं नाटक करून सावनी आपल्यासोबत लग्नाला 100% नकार देणार हे त्याला माहिती असतं, त्यासाठी त्याने हे नाटक केलेलं असतं. सावनी म्हणते, सिरियसली, पण हे कसं घडलं? यावरती हर्ष म्हणतो, ही सगळी त्या सागर कोळीची कृपा आहे, सागरची कृपा आहे, त्याने सगळ्यांना फितवलं आणि माझ्या विरुद्ध हा सगळा डाव रचलेला आहे. सावनी, मी ना रस्त्यावरती आलोय, पण मला तुला हे सांगायचं नव्हतं कारण तुझं लाईफस्टाईल मला बदलायचं नाहीये. सावनी सिरियसली, अगं त्या सागरनी आपली सगळ्याची वाट लावलेली आहे, वाट. तो ना आपल्या आयुष्यामध्ये दरवेळेला काही ना काहीतरी अशी कारस्थानं करतच असतो. असं म्हणत हर्ष आता सावनीला गोड गोड भुलवून मी बँकरप्ट आहे त्यामुळे माझ्याशी लग्न करण्याचा विचार पूर्णपणे सोडून दे असं आडून आडून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण सावनी महाधूर्त. सावनी हर्षला सांगते, हे बघ, तुझ्याकडे काहीही नसलं तरी तुझी साथ मात्र मी काही सोडणार नाही. ॲक्च्युली सावनीने आधी जरी सागरला धोका दिला असला तरी हर्षवरती ती मनापासून प्रेम करत असते, पण हर्ष मात्र तिला या सगळ्यामध्ये फसवत असतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ताने आपल्याच बेडवर झोपावं यासाठी सागरने भली मोठी युक्ती केलेली असते. सागरने ज्या सोफ्यावरती मुक्ता झोपते त्या सोफ्याचा पायच कापून टाकलेला असतो आणि मुक्ता ज्या वेळेला झोपण्यासाठी येते त्यावेळेला तो पाय तुटला बघून मुक्ता म्हणते, हे काय झालं? सागर म्हणतो, तुमच्या वजनाने हे तुटलं असेल. मुक्ता म्हणते, सिरियसली? मी एक काम करते, मी सईच्या खोलीत जाऊन झोपते. यावरती सागर म्हणतो, अजिबात नाही, अहो इकडे या की माझ्या बाजूला झोपायला. यावरती मुक्ता म्हणते, नको, मी सईच्या इथे झोपायला ते. सागर म्हणतो, का हो, म्हणजे तुम्हाला तुमच्यावरती कंट्रोल नाही आहे का? म्हणजे तुम्ही इकडे आलात आणि तुमचा कंट्रोल सुटेल असं तुम्हाला वाटतंय का? मुक्ता म्हणते, नाही नाही, माझा कशाला कंट्रोल सुटेल. सागर म्हणतो, मग या तुम्ही इकडे येऊन बघा तुमचा कंट्रोल सुटते की नाही. असं म्हणत सागर मुक्ताला आपल्या बेडवरती झोपायला बोलवत असतो.